रात्रीचे तुम्ही इतक्या लेट आले, तुम्हाला भीती नाही वाटली?
नाही, माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की तुम्हाला भीती नाही वाटत का?
मी तुम्हाला तो प्रश्न दोनदा विचारला, रात्री का दिवसा? तुम्ही म्हणजे रात्री सुरुवात केली, 10ला सुरुवात केली.
रात्री रात्री 10ला सुरुवात केली आणि 2-2:30ला इथं पोहोचलो.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Solo trekker Teju, Sahyadri चा रातकिडा. धोडपगडाच्या भाग 1मध्ये आपण मी एकट्याने अनुभवलेली सोलो नाईट ट्रेकची रात्र बघितलीत. या भागात आपण धोडपगडाची सकाळ बघूया. मी तर उठलो, पण धोडपगड अजूनही धुक्याची चादर अंगावर घेऊन निवांत झोपला होता. तोवर मी फ्रेश होऊन कांचनगडाई आईच्या मंदिराखाली असलेल्या टाक्यातून पिण्यासाठी आणि सकाळच्या चहासाठी पाणी घेऊन पुन्हा आलो. तरीही धोडपगडाने अंगावर घेतलेली धुक्याची चादर ही मात्र तशीच होती. बराच वेळ नंतर धोडपगडानं आपल्या अंगावर घेतलेली धुक्याची चादर ही बाजूला सारली आणि त्यानंतरचा दृश्य हा जणू डोळ्यांचे पारणे फेडणाराच होता. सेकंदात मला माझ्या मनाने केलेला प्रश्न, पृथ्वीवरचा स्वर्ग हाच की काय? एवढा भारी दृश्य बघून फोटो काढण्याचा मोह काही मला आवरलाच नाही. फोटो काढून झाल्यावर सकाळचा कडक चहासुद्धा तयार झाला आणि या चहा खारीने माझ्या पोटाला लागलेली सकाळची भूक भागवली. आणि कोणत्याही गडावर जा, हे साथीदार आपल्यासोबत असणारच. गडावर निघता निघता ओळख झाली या दोन दादांची, एक राहुल शिरसात आणि दुसरे नवनाथ उगले, जे की इथल्या गावाचे सरपंच आहेत. असं वाटलं जसं की या दोन दादांनी माझी मुलाखत घेतली. दुर्गदर्शन करून आम्ही सोबतच गड पायउतार करायला घेतलं आणि येता येता माचीवरच्या माझ्या पाठीराख्याची या हातून सेवा घडली आणि मनात एकच विचार आला, शेंदुरात सजलेला मारुतीराया किती देखणा दिसतो ना. दोन्ही दादांची मला खूप मदत झाली. त्यांनी मला हट्टी गावात माझ्या गाडीजवळ सोडलं. आपली नवीन झालेली ओळख कायम लक्षात राहील दादा. आणि धन्यवाद आई. रात्री बिबट्याच्या भीतीने काळजी करणाऱ्या आईंच्या नजरेत धोडपगडाचा सोलो नाईट ट्रेक करणारा मी पहिलाच होतो. मग पुन्हा येणं होईल धोडपगडा, असं म्हणून मी घरचा रस्ता धरला.